मजरी-वणी मार्गावरून सुरू असलेल्या खाण वाहनांच्या वाहतुकीमुळे नागरिक त्रस्त. भद्रावती तालुक्यातील वणी आणि मजरी परिसरातील नागरिक सध्या वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड डब्ल्यू सी एलच्या खाण वाहनांच्या वाढत्या वर्दळीमुळे मोठ्या अडचणीत आले आहेत. ओव्हरबर्डन म्हणजेच माती आणि खडक वाहून नेणारी अवजड वाहने थेट सार्वजनिक रस्त्यांवरून धावत असल्याने नागरिकांना प्रदूषण, धूळ, चिखल आणि अपघातांच्या धोक्याला सामोरे जावे लागते आहे. डब्ल्यू सी एलकडून मिळालेल्या माहितीनुसार ही वाहतूक दोन खाजगी कंपन्यांमार्फत केली जात आहे. मात्र खनिज सुरक्षा महासंचालनालयाच्या नियमानुसार ही वाहने फक्त खाण क्षेत्रापुरती मर्यादित असावी. या समस्येच्या पार्श्वभूमीवर सोळा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी डब्ल्यू सी एल आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यात एक करार झाला होता. यानुसार मजरीतील लिमा शोवेल चौकात एक रोड अंडरब्रिज उभारण्यात येत आहे, जेथे ही वाहतूक सुरक्षित मार्गे वळवली जाणार आहे. वेकोलीचे क्षेत्रीय महाव्यवस्थापक अविनाश प्रसाद यांनी प्रस्तुत प्रतिनिधींशी बोलताना म्हटले की, आर यू बी प्रकल्पाचं नव्वद टक्के काम पूर्ण झालं आहे. मात्र सततच्या पावसामुळे उर्वरित काम थांबवावं लागलं आहे. प्रकल्प पूर्ण होताच संपूर्ण वाहतूक आर यू बी मार्गे केली जाईल.